हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस, शालिवान शक एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटानंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे चित्रा नक्षत्र आहे. रात्री दहा वाजून सात मिनिटानंतर स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुभ योग आहे. सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटानंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्र. हरोम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तर ऐने क्षमा करा दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे चित्रा नक्षत्रे शिवयोगे बहुकरणे अष्टमी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक चौदा, पंधरा, एकोणावीस, एकवीस, बावीस, तेवीस, सव्वीस, सत्तावीस आणि एकतीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस आणि बावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस आणि एकतीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, पंधरा, बावीस, अठ्ठावीस आणि ऑगस्ट दिनांक एक. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, एकोणावीस, एकवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकतीस आणि ऑगस्ट दिनांक एक. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मी. यात उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणीसाठी एकही मुहूर्त या मासामध्ये दिलेला नाही मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा आणि पंधरा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, एकवीस, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकतीस आणि ऑगस्ट दिनांक एक. पण यात आपण केवळ शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता, इतर कोणत्याही देवी देवतांची नाही. शिवलिंगाची स्थापना जर घरी करायची असेल तर आपल्याला देवघरामध्ये, तर त्यासाठी जे नियम आहेत ते नियम पाहावेत मित्रांनो आपण. आणि मंदिरात करायचे असेल तर प्रश्नच नाही मित्रांनो. पुरोहितांच्या मदतीने आपल्याला विधिवत हा विधी करायचा आहे. प्राणप्रतिष्ठेनंतर मूर्तीवर दररोज रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे मित्रांनो, अन्यथा अशा मूर्त्या खंडित मानल्या जातात मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते, ती कृपया जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य तो मुहूर्त आपण निवडावा मित्रांनो, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही.
तसेच मित्रांनो, आपल्यासाठी जर या मुहूर्तांमध्ये मुहूर्तच नसेल तर कृपा करून आपण स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने कोणताही नवीन मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त मुहूर्तच नसतो मित्रांनो, ते फक्त आपल्या मनाची समजूत असते मित्रांनो. आणि त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या विधीचे फळ या ठिकाणी मिळणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो दुर्गाष्टमी आहे. दुर्गा मातेची सेवा करण्याची ही वेळ आहे मित्रांनो. एक व्रताचरण आहे, जे भक्तगण नित्य मासाच्या या दुर्गाष्टमी करत असतील त्यांनी अवश्य करावे व्रताचरण. दुर्गा माता म्हणजे माता पार्वतीचे स्वरूप आहे मित्रांनो. आपली जर कुळदेवी जर तुळजाभवानी असेल तर आपल्या देवघरामध्ये आपण अभिषेकयुक्त त्यांची सेवा करावी आणि सकाळच्या वेळेमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचा पाठही करू शकता मित्रांनो, या महिन्यातून एकदा तरी. मंदिरात आपल्याला जायचे असेल तर सायंकाळी साडेपाचच्या आत आपल्याला जावे लागणार आहे, कारण नवमी तिथी त्यानंतर सुरू होते मित्रांनो. आणि मंदिरातील जो काही विधी आहे तो आपल्याला करायचा आहे मित्रांनो. मातेची ओटी वगैरे भरणे किंवा सौभाग्य अलंकार त्यांना बहाल करणे किंवा नैवेद्य म्हणा, इतर सौभाग्यवतींची ओटी वगैरे भरणे, तर असा जो मान सन्मान या ठिकाणी मातेच्या चरणी आपण अर्पण करत असतो मित्रांनो, तो नेहमीप्रमाणे करायचा आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटानंतर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील लहान मोठे तर आपण या वेळेनंतर करू शकता. तोपर्यंत आपण रेग्युलर जे आहे तेच होम हवन करू शकता. पण नवीन सुरुवात करताना ते पुढे खंडित होऊ नये याची दक्षता घ्यायची आहे मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या वेळेत जर आपल्याला महत्वाची कामे करता येत नसेल किंवा त्यात अडथळा निर्माण होत असेल तर इतर वेळेमध्ये ती करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. प्रमुख वक्री ग्रहामध्ये मित्रांनो सध्या शनी ग्रह हा वक्री आहे मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम महादेव.